वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया, असं म्हणत गणपती बाप्पाला आपण कुठल्याही पूजेच्या किंवा मंगल कार्याच्या सुरुवातीला बाप्पाचं आचमन केलं जातं, बाप्पाला बोलावलं जातं आणि बाप्पाची प्राणप्रतिष्ठा केली जाते. असं महत्त्व असलेल्या गणरायाचं आज घरोघरी आगमन होणार आहे. गणेश चतुर्थी निमित्त गणेशोत्सव, 10 दिवसांचा हा गणेशोत्सव नाशिकमध्ये मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. आपण बघू शकतोय गणरायाच्या आगमनासाठी नाशिककरांची गर्दी आणि ढोल ताशाच्या गजरात बाप्पांचं आगमन होतंय. आज सकाळपासूनच फक्त देशभरात नाही तर जगभरात जिथे जिथे हिंदी संस्कृतीची माणसे वसतात त्या त्या ठिकाणी आज बाप्पांचं आगमन झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. नाशिकच्या डोंगरे वसतिगृहावर बाप्पाला घरी घेऊन जाण्यासाठी नागरिकांची झालेली ही गर्दी आपण बघू शकतो. या ठिकाणी स्टॉल लावण्यात आलेले होते आणि इथून बाप्पांना घरी घेऊन जातानाची गर्दी आपण बघतो आहोत. लहान मोठे चिमुरडे ज्येष्ठ नागरिक हे सुद्धा मोठ्या उत्साहात बाप्पांना ढोल ताशांच्या गजरात आपल्या घरी घेऊन जाताना दिसतंय. यावर्षी देखील ढोल ताशा पथकांना ग्राहकांकडून मोठ्या प्रमाणात मागणी आहे. याबाबत ढोल पथक प्रमुख यांनी आपल्याला माहिती दिली, ती ऐकूया.
पथकाचं नाव आहे साई मालिक बडी ढोलवाले आणि आमच्या पथकात एकूण 30 माणसं आहे. 4 ढोल 2 ताशा आणि एक झांज, 6000 रुपये एक तास.
2 महिने अगोदर प्रॅक्टिस करतो. आनंदवली गंगापूर चांशी.
खरं डीजेला बाजू सारून पारंपरिक वाद्य ढोल ताशा यांच्यासह सवाद्य मिरवणूक गेल्या काही वर्षांपासून नाशिकमध्ये काढली जाते आणि त्याच निमित्तानं ढोल ताशा हलगी या वाद्यांना मोठं महत्त्व आल्याचं आपण बघतो आहोत. आणि नागरिक देखील ढोल ताशाच्या गजरात सवाद्य मिरवणूक आपल्या बाप्पाची घेऊन जातात आणि विसर्जनाच्या दिवशी देखील हे ढोल पथकांना मोठं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. सोबतच थोड्या दिवसांनी आता नवरात्री येणार आहे, तर नवरात्रीमध्ये देखील डीजे किंवा आधुनिक म्युझिक याला थोडंसं बाजूला सारून पारंपरिक वाद्य आणि पारंपरिक संगीताकडे लोकांचा कल आहे आणि त्याला मोठ्या प्रमाणात मागणी असल्यामुळे या ढोल पथकांना आता चांगलं महत्त्व आलेलं आहे. त्यांना आता गणपतीपासून नवरात्रीपर्यंत भरपूर कामं मिळतात आणि आनंदवली असो, चांसी असो, पंचवटी असो, आडगाव असो, अशा अनेक ठिकाणच्या तरुणांना या निमित्तानं रोजगार मिळतोय. गणपतीच्या काही दिवस आधी या ढोल पथकांची प्रॅक्टिस देखील होते, विशेष क्लासेस देखील चालतात. त्यामुळे फक्त असंच नाही की बेरोजगार तरुणच, पण शिक्षित सुशिक्षित तरुण तरुणी ज्येष्ठ देखील मोठ्या उत्साहानं ढोलवादन शिकतात आणि या पथकांसोबत संपूर्ण मिरवणुकीमध्ये किंवा जिथे जिथे त्यांची गरज असेल त्या त्या ठिकाणी जाऊन हे वाद्य वाजवतात आणि पारंपरिक या वाद्याला त्यामुळे आता एक चांगली उंची प्राप्त झाल्याचं आपल्याला दिसून येतंय. गणपती बाप्पा मोरया. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी अमर सोळंके.